नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात Vanchit mission news. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्रातील नगरपंचायत व नगर परिषद या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टात नगरपालिका व नगरपंचायतच्या वैधतेबाबत याचिका दाखल. चला तर पाहूयात सविस्तर माहिती याचिकाकर्त्याच्या वकील यांच्याकडून.
का हे कंटेम्प्ट पिटिशन आहे आणि कंटेम्प्ट पिटिशनमध्ये आमचं असं म्हणणं आहे की 6/5/2025ची जी ऑर्डर केली होती सुप्रीम कोर्टाने, तर ती थोडीशी मिसरीड केलेली आहे कंटेमनरने, जे अलिज कंटेमनर आहेत त्यांनी. कारण 6/5/2025च्या ऑर्डरप्रमाणे law as existed prior to Banthia Commission he G wording आहे, तर ती त्याचा अर्थ असा होतो की बांथिया कमिशनच्या अगोदरचा जो लॉ होता तो होता 4/3/2021 ट्रिपल टेस्टची ऑर्डर आणि त्यानंतर गव्हर्नमेंटने ऑर्डिनन्स इश्यू केला होता 23/9/2021ला. तर त्या पद्धतीने निवडणूक व्हायला पाहिजे होती. पण काय होतं आहे आता, हे त्याला मिसरीड करून 6/5/2025च्या ऑर्डरला मिसरीड करून ह्यांना जे काही रिझर्वेशन दिलं आहे ते 50%ची सिलिंग पण एक्सीड होते आणि सब्जेक्ट टू आउटकम केल्यामुळे जर उद्या परत निवडणुका झाल्या, जसं की पूर्वी 5 जिल्हा परिषदामध्ये झालं होतं 2019मध्ये आणि नंतर त्यांनी परत त्या व्हॅकेट केल्या सगळ्या सीट 2021मध्ये ऑर्डर करून, सब्जेक्ट टू आउटकमची ऑर्डर होती. तर आता एक ॲप्रिहेन्शन आमचं असं आहे की कारण परत जर तशा निवडणुका झाल्या सब्जेक्ट टू आउटकम आणि परत ह्यांना के कृष्णमूर्तीप्रमाणे जर वाटलं की हे दिलेलं रिझर्वेशन चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे, तर परत ह्या सीट व्हॅकंट होतील, ती 3,000 ते 3,500 लोकांना परत घरी जावं लागेल. तर हे एक ॲप्रिहेन्शन आहे. तर ह्या दोन गोष्टी आहेत, सब्जेक्ट टू आउटकम आणि ब्रीच ऑफ 50%. कमिशन नंतर 20/5/2022ची ऑर्डर होती सुप्रीम कोर्टाची थ्री जजेस बेंचची आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली म्हणलं होतं की भांटिया कमिशनचा रिपोर्ट आम्ही ॲक्सेप्ट करतो आहे, गव्हर्नमेंटने पण तो ॲक्सेप्ट केला आहे. तर अपेक्षित होतं की त्या पद्धतीने निवडणूक व्हावी. पण नंतर बांथिया कमिशनचा रिपोर्ट पण चॅलेंज केला काही पिटिशनमध्ये आणि ते पिटिशन पेंडिंग असल्यामुळे कदाचित कोर्टाने तसा व्ह्यू घेतला. पण कोर्टाने जरी तो व्ह्यू घेतला किंवा तशी ऑर्डर केली तर ती प्रॉपरली रीड करायला पाहिजे होते चीफ इलेक्शन कमिशनर किंवा जे काही त्यांचे इन्स्ट्रुमेंटॅलिटीज आहेत त्यांनी, पण ती मिसरीड करण्यात आली. पूर्वीचं जे पिटिशन आहे राहुल रमेश वाघ, ते लावलेलं आहे कोर्टाने. राहुल रमेश वाघमध्ये जे काही पिटिशनर रिस्पॉन्डंट आहेत ते सगळे रिप्रेझेंट करतील आणि कंटेममध्ये पण चीफ सेक्रेटरी आणि चीफ इलेक्शन कमिशनर आणि प्रिन्सिपल सेक्रेटरी रेव्हेन्यू आणि अर्बन हां, रेव्हेन्यू आणि अर्बन डेव्हलपमेंट यांना नोटीस इश्यू केलेली आहे.
अर्बन डेव्हलपमेंट. आणि रुरल डेव्हलपमेंट.
2019ला एक पंचायत समितीचे काही मॅटर होते धुळे नंदुरबारमधले, त्या मॅटरमध्ये सुमोटो कॉल करून सगळे पिटिशन ॲड झाले की जिल्हा परिषद 5-6 जिल्हा परिषदमध्ये इलेक्शन नव्हते महाराष्ट्रात. त्यावेळेस कोर्टाने सुमोटो ह्याचा कॉग्निझन्स घेतला आणि डायरेक्शन दिले की तुम्ही इलेक्शन घ्या. ते इलेक्शन झाल्यानंतर 2021मध्ये जेव्हा ट्रिपल टेस्टचं जजमेंट आलं, त्यात त्यांनी 12(2)(c) हा रीड डाऊन केला. 12(2)(c) read down करताना त्यांनी के कृष्णमूर्तीच्या जजमेंटचा दाखला दिला. के कृष्णमूर्ती हे कॉन्स्टिट्यूशन बेंच जजमेंट आहे. ते सांगतं की तुम्ही 50 टक्क्यापर्यंत रिझर्वेशन देऊ शकता, ओबीसीला पण 27% देऊ शकता, पण कन्सॉलिडेटेड रिझर्वेशन हे 50 टक्क्याच्या वर एक्सीड होता कामा नये. त्यामुळे त्यांनी 12(2)(c) read down केला 4/3/2021ला. तो 4/3/2021ला सेक्शन 12(2)(c) जिल्हा परिषद ॲक्ट रीड डाऊन झाल्यानंतर यांनी परत मग ऑर्डिनन्स आणला 23/9/2021ला. त्या ऑर्डिनन्समध्ये स्टेट ऑफ महाराष्ट्र स्पेसिफिक केस घेऊन आलं की आम्ही 50 टक्क्याच्या वर एक्सीड करणार नाहीत, because that was in the line of the Supreme Court verdict. आता त्यानंतर 23/9/2021चा ऑर्डिनन्स राहुल रमेश वाघ यांनी औरंगाबाद बेंचला चॅलेंज केला आणि त्याच्यामधली जी इंट्रीम ऑर्डर होती त्याच्यामध्ये स्टे नाही आहे. 23/9/2021चा ऑर्डिनन्स आज पण ऑपरेशनल आहे, त्याचा कोणताही स्टे नाही आहे. तो पेंडिंग असताना, म्हणजे तो दाखल केल्यानं, म्हणजे तो इश्यू केल्यानंतर त्यांनी तो चॅलेंज केला औरंगाबाद बेंचला आणि त्याची इंट्रीम ऑर्डर इथे चॅलेंज केलेली आहे. पण तो इश्यू इथे पण स्टे झालेला नाही, म्हणजे तो ऑर्डिनन्स इथे पण स्टे झालेला नाही, तो ऑपरेशनल आहे. त्यामुळे काय होतं, 23/9/2021चा जर ऑर्डिनन्स ऑपरेशनल आहे तर तुम्ही 1/10/2025च्या ज्या निवडणुकाचा ऑर्डिनन्स आणला 27% देण्याचा किंवा 25 टक्क्याला एक्सीड करा, सॉरी, 50 टक्क्याला एक्सीड करण्याचा, तर ते एकमेकाला कॉन्ट्रडिक्ट करतात. प्लस ते ट्रिपल टेस्टच्या जजमेंटच्या पण अगेन्स्ट जात आहे, उल्लंघन होत आहे त्याचं. 20/7/2022ची ऑर्डर केली होती थ्री जजेस बेंचने, ही बाठिया कमिशन आल्यानंतर. तर त्यानंतर कोर्टाने सांगितलं तुम्ही निवडणुका घ्या. त्यानंतर 2-2.5 वर्ष निवडणुका झाल्या नाही त्या. आणि आमचं पिटिशन कधी फाईल झालं आहे? आत्ता 4-5 दिवसापूर्वी. आणि आम्ही आमच्या पिटिशनची चॅलेंज एवढीच आहे की जर निवडणुका सब्जेक्ट टू आउटकम झाल्या तर पूर्वी जसं झालं, म्हणजे 14 महिन्यात परत ह्या लोकांना घरी जावं लागलं. आणि कॉन्स्टिट्यूशन बेंचचं जर जजमेंट फील्ड गव्हर्न करत असेल तर you cannot go beyond the constitution bench judgement, you cannot go beyond 50%. तसं जर असेल आणि उद्या परत निवडणुका झाल्या आणि 2 वर्षांनी, एक वर्षांनी परत ही त्यांना वाटलं की हे चुकीच्या पद्धतीने झालं जसं पूर्वी झालं आहे, तर हे सगळे लोक 3-4 हजार लोक घरी जातील. आणि आम्ही पिटिशन आत्ता केलं आहे, म्हणजे आमचा हेतू नव्हता की लांबवायचे आणि तो नाही पण आहे आमचा हेतू, फक्त ह्या चांगल्या व्यवस्थित पद्धतीने व्हाव्या.